नमस्कार, Javed Tamboli Official या चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. खरं तर बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ करत आहे, कारण त्याचं कारण ही तशाच पद्धतीचं आहे. आपल्याला माहिती आहे की शिक्षक भरतीची प्रक्रिया अजूनही सुरू आहे. पहिला राऊंड लागला, त्यानंतर रूपांतरित फेरीचा राऊंड लागलेला आहे. त्यानंतर रयत शिक्षण संस्था या संस्थेमध्ये ज्या उमेदवारांची निवड झालेली आहे त्या उमेदवारांना अद्यापही नियुक्त्या दिल्या गेल्या नाहीत आणि त्याच पार्श्वभूमीवर वेळोवेळी या उमेदवारांकडून आंदोलन असेल, उपोषण असेल हे केलं गेलेलं आहे. अजूनही नियुक्त्या दिल्या गेल्या नाहीत. त्यामुळे गेल्या आठ नऊ दिवसांपासून पुणे आयुक्त कार्यालयासमोर पुन्हा एकदा या उमेदवारांचं आंदोलन त्या ठिकाणी सुरू आहे. नेमक्या काय त्यांच्या मागण्या आहेत, काय भूमिका त्यांनी घेतलेली आहे, याच विषयावर बोलण्यासाठी संपूर्ण विलास नाईक सर असतील आणि त्यांची टीम, कुमावत सर आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण आता बोलणार आहोत. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या मुलाखतीमध्ये. खरं तर तुम्ही पुन्हा एकदा आंदोलन आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. नेमकी काय मागणी आहे? पुन्हा एकदा आंदोलनाची वेळ तुमच्यावर आलेली आहे.
तर ऍक्च्युली जे आमचं समायोजन जे निश्चित झालं होतं ते अजून आतापर्यंत झाले नाही, म्हणजे त्याच्यावर त्यांनी ऍक्शन काही घेतली नाही सर.
बोला सर. अच्छा
त्यासाठी आम्ही परत आंदोलनाला बसलोय. आता आज तेरावा दिवस आहे सर आमचा आंदोलनाचा.
अच्छा, तेरा दिवसांपासून तुम्ही आंदोलन करताय नियुक्त्या द्या यासाठी. मात्र तेरा दिवसात शासनाच्या वतीनं किंवा प्रशासनाच्या वतीनं कोणी आपल्या मागण्या जाणून घेण्यासाठी आलं होतं?
नाही सर, कोणीच नाही आले सर.
अच्छा, किती उमेदवार आहात आपण त्या ठिकाणी आंदोलनाला बसला आहात?
दहा उमेदवार आहेत सर.
दहा उमेदवार गेल्या तेरा दिवसांपासून तुम्ही आंदोलन करताय.
म्हणजे साखळी पद्धतीने आम्ही येतो, साखळी पद्धतीने बसतोय.
अच्छा
हो.
अच्छा, कशा पद्धतीचं या संपूर्ण आंदोलनाचं नियोजन केलेलं आहे?
नाही झालं. काही दिवसानंतर आम्ही आमरण उपोषण.
आता सध्या जे उपोषण चालू आहे याच्यामध्ये जर रिस्पॉन्स नाही भेटला तर आम्ही आम्ही परत एक चार पाच दिवसांनी आमरण उपोषण करणार आहे.
अच्छा, नेमक्या काय मागण्या तुम्ही आतापर्यंत केलेल्या आहेत? निवेदनामध्ये नेमक्या काय मागण्या आहेत? आणि जर आता चार पाच दिवस तुम्ही वाट पाहणार आहात आणि त्यानंतर जर काही भूमिका घेतली नाही प्रशासनानं तर तुम्ही आमरण उपोषणाला बसणार आहात. कशा पद्धतीनं नियोजन केलेलं आहे या सगळ्या?
तर आमची पहिली मागणी म्हणजे नियुक्तीपर्यंत आम्ही काही जाणार नाही सर. नियुक्ती आम्हाला बघा पाहिजे सर, कारण ती हक्काची. आम्ही टेट पास होऊन आलोय, चांगला स्कोअर घेतलाय सर, त्याच्यामध्ये पहिली प्राधान्य ते नियुक्ती पाहिजे, त्यानुसारच आंदोलन चालू आहे.
हम्म. मुळात रयत जो काय कोर्ट मॅटर सुरू आहे आपल्या सर्वांना माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे की रयतचा कोर्ट मॅटर सुरू आहे आणि त्यामुळं या ज्या संपूर्ण नियुक्त्या आहेत त्या रखडलेल्या आहेत. मग तुमची मागणी नेमकी काय आहे, काय भूमिका घेतली?
नमस्कार सर.
बोला सर, बोला सर.
हा, अ, मागणी अशी आहे की जवळपास तेरा ऑगस्ट पासून आम्ही सातत्याने आंदोलनं करतोय आणि आंदोलनं करत असताना आम्हाला लेखी पत्र देखील मिळालं की सव्वीस ऑक्टोबर एंडिंग पर्यंत की तुम्हाला नियुक्त्या देतोय आस्थापना बदलून, कारण कोर्ट केसेस आणि ही अनिश्चितता ही काय सातत्याने म्हणजे वारंवार आम्ही पाठपुरावा केल्यानंतर आमच्या लक्षात आलं की याच्यातून काय लवकर मार्ग दिसेल असं वाटलं नाही आम्हाला.
हम्म.
त्यामुळे आम्ही आस्थापना बदलून द्यावी, समायोजन करावं अशी मागणी केली आणि ती मागणी तत्वता लेखी स्वरूपात आम्हाला ते मिळालं की ऑक्टोबर एंडिंग पर्यंत आम्ही ह्या पद्धतीनं आस्थापना बदलून देतो, परंतु आज तागायत काही त्या पद्धती म्हणजे त्याच्यावरती कार्यवाही झालेली नाही.
हम्म.
म्हणून तीन डिसेंबर पासून पुन्हा एकदा धरणे आंदोलनासाठी मुलं या ठिकाणी बसलेले आहेत.
हम्म.
आज आंदोलनाचा तेरावा दिवस आहे, तरी म्हणावा तसा काही त्याच्यावरती रिस्पॉन्स किंवा कार्यवाही झालेली नाहीये. आता शेवटी नाईलाज असतो मुलांना मग उपोषणासारखं अस्त्र वापरावं लागतंय किंवा मग आमरण उपोषण असेल, जलत्याग आंदोलन असेल, अशा पद्धतीच्या गोष्टी मग मुलं नाईलाज असतो करतायत आणि हे करण्यासाठी प्रशासन मुलांना भाग पाडत आहे, कारण मुलांकडे आता पर्याय राहिलेले नाहीयेत.
अच्छा. हम्म. अच्छा.
कारण सा-, जवळपास नऊ दहा महिने झालेले आहेत. एकशे साठ मार्क्स मिळालेली मुलं जर नियुक्तीपासून वंचित राहिलेले असतील आणि कुठेतरी पन्नास साठ मार्क मिळवणारा मुलगा नऊ आठ महिने झाले, नऊ महिने झाले पगार घेतोय आणि त्यापेक्षा किती पटीनं उच्च गुणवत्ताधारक मुलगा रस्त्यावरती फुटपाथवरती बसलेला आहे.
बिलकुल. हम्म.
लोक आम्हाला विचारतात की तुम्ही का बसलेले आहेत, मग तुम्हाला का मार्क्स कमी आहेत का, कशामुळे बसलेले आहेत? तर तुमच्या हातात जर एवढ्या सगळ्या गोष्टी असतील तर का बरं इनिशिएटिव्ह प्रशासन घेत नाहीये, का याच्यावरती, अ, तात्काळ तोडगा काढत नाहीये?
हम्म.
बऱ्याचशा गोष्टी सगळ्या हातात
खरं तर नाईक सर, तुम्ही तुमचं तुम्ही आणि एक शिष्टमंडळ तत्कालीन शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेबांना त्या ठिकाणी जाऊन भेटला होता आणि त्या ठिकाणी स्वतः त्यांनी सांगितलं होतं की या रयतच्या उमेदवारांचं समायोजन करा, अशा पद्धतीची भूमिका त्यांनी घेतलेली होती आणि त्यानुसार सूचनाही दिलेल्या होत्या. मग तेवढ्या सगळ्या सूचना देऊनही कार्यवाही पूर्ण का होऊ शकली नाही?
त्याच प्रश्नाचं उत्तर आम्हालाही म्हणजे तोच प्रश्न आम्हालाही पडलेला आहे आणि म्हणून तर आम्ही तीन डिसेंबर पासून धरणे आंदोलनाला पुन्हा एकदा बसलेलो आहोत. तर वारंवार आंदोलनं होत आहेत, वारंवार सगळ्या गोष्टी आम्ही पाठपुरावा करतोय. मंत्रालयामध्ये देखील काही प्रस्ताव पाठवलेले आहेत आणि परवा आम्हाला एक पाच डिसेंबरला पत्र देखील देण्यात आलं की शासनाचे आदेश आल्यानंतर आम्ही पुढील सगळ्या गोष्टी करतोय.
हम्म.
परंतु प्रश्न असा आहे की चालढकल किती दिवस होणार आहे आणि याच्यावरती तोडगा कधी निघणार आहे? आणि हे खरं तर प्रशासनाचं काम आहे. आता शिक्षकांचं काम किंवा अभियोग्यताधारकांचं काम आहे फक्त गुणवत्ता सिद्ध करणे. आता या पुढील सगळ्या गोष्टी प्रशासनानं बघायला पाहिजेत आणि ज्या पारदर्शक पद्धतीनं किंवा योग्य दिशेनं जे व्हायला पाहिजेत ते होताना दिसत नाहीये. आणि त्यामुळे प्रत्येक अभियोग्यताधारक असतील, त्याचं कुटुंब असेल, हे अतिशय म्हणजे एक विदारक परिस्थिती निर्माण झालेली आहे रयत शिफारस पात्र कॅन्डिडेटमध्ये.
खरं तर तुम्ही आठशे ते नऊशे उमेदवार आहात रयतमध्ये ज्यांची निवड झालेली आहे किंवा शिफारस झालेली आहे अशा उमेदवार, या सर्व उमेदवारांना समायोजन हवंय की यामध्येही काही जणांचं असं म्हणणं आहे की आम्हाला रयतच हवी आहे?
म्हणजे काही लोक नाही, याच्यामध्ये ऐच्छिकता घेतलेली आहे आयुक्त कार्यालयाकडून. जवळपास पाचशे पंचवीस लोकांनी समायोजनाच्या बाजूने म्हणजे फॉर्म भरलेले आहेत आणि त्यातले ज्यांना रयतच हवे आहे त्या लोकांनी इंटरव्हेशन दाखल केलेलं आहे.
अच्छा. हम्म हम्म
आमची सरळ मागणी आहे की आता इतके दिवस नऊ महिने ताटकळत ठेवल्यानंतर काही लोकांची अशी धारणा झालेली आहे की बाबा आता आम्हाला रयतमध्ये जायचंच नाहीये, आम्हाला समायोजनच द्या.
हम्म हम्म
कारण नऊ महिने फुटपाथवरती बसलेला शिक्षक असेल तर त्याचाही स्वाभिमान दुखावला गेला असेल ना कुठेतरी.
अच्छा. बिलकुल.
इतकी गुणवत्ता सिद्ध करून देखील मी आता फुटपाथवरती बसलेलो आहे तर मला आता रयत शिक्षण संस्थाच नको, असं जवळपास त्या पाचशे पंचवीस लोकांची धारणा आहे. आणि म्हणून आता काही लोक अशी, शिक्षकांची अशी इच्छा आहे की स्टे जरी निघाला तरी आम्हाला तर तुम्ही जो मंत्रालयात प्रस्ताव पाठवलेला आहे ना तोच कायम ठेवा, आम्हाला आस्थापनाच बदलून द्या, आम्हाला रयत नकोच आहे.
हम्म हम्म हम्म
कालही काही शिक्षक मंडळी या ठिकाणी आले होते, त्यांची इच्छा अशी होती की आम्ही समायोजन बदलून जी आस्थापना बदलून नियुक्तीची जी मागणी करतोय त्या मागणीवरती आम्ही ठाम असणार आहे.
हम्म
आणि त्या प्रस्ताव जो वरती पाठवलेला आहे शालेय शिक्षण विभागामध्ये आणि तिथून तो न्याय व विधी विभागामध्ये किंवा अशा बऱ्याचशा गोष्टी हालचाली झालेल्या आहेत.
हम्म
त्याच्यामध्ये पाचवा मुद्दा असा आहे की जरी प्रक्रिया सुरू झाल्यानंतर यदा कदाचित स्टे उठतोय किंवा बऱ्याचशा गोष्टी होत आहेत तर रिक्त राहिलेल्या जागा ज्या असतील त्या फेज टू ला देण्यात याव्यात आणि या मुलांचं समायोजन करण्यात यावं इतर ठिकाणी.
हम्म
त्यामुळे त्याच गोष्टीवरती प्रशासनानं देखील ठाम राहावं. तर आम्हाला बऱ्याच जवळपास चार पाच महिने झाले आता मी या प्रक्रियेमध्ये आहे, सातत्याने संघर्ष सुरू आहे. तर संघर्ष सुरू असताना काही वेळा सांगितलं जातं आचारसंहितेचा अडथळा निर्माण होतोय, काही वेळा सांगितलं जातं आचारसंहितेचा अडथळा नाहीये.
हम्म
म्हणजे एक प्रत्येक वेळेला ज्यावेळी आम्ही पाठपुराव्यासाठी जातो किंवा बरेचसे शिक्षक जातात, प्रत्येक वेळेला वेगवेगळं उत्तर मिळतं आणि निराश वाटतं की आपल्या या शालेय शिक्षण विभाग असेल किंवा प्रशासन असेल यांच्याकडनं शिक्षकांना अशा पद्धतीची वागणूक भेटते आणि त्या निराशेपोटी
खरं तर एका बाजूला तुम्ही खरं तर एका बाजूला तुम्ही आपली गुणवत्ता सिद्ध केलेली आहे, इतकी गुणवत्ता सिद्ध करूनही तुम्हाला नियुक्ती भेटत नाही. मात्र दुसऱ्या बाजूला दहा पटाच्या खालच्या शाळा ज्या आहेत त्यामध्ये कंत्राटी शिक्षक भरतीचा निर्णय जो जी आर आहे तो घेतला जातोय, आता मात्र त्याच्यावर स्थगिती आहे, तरी सुद्धा अशा पद्धतीची भूमिका घेतली जाते. या संदर्भात तुमचं रयतवाल्यांचं काय म्हणणं आहे?
हा एकीकडे समायोजनाची मागणी करत असताना काही मुलांना आता एक ते आठ झेडपी असेल किंवा या ठिकाणी जागा बऱ्या प्रमाणात आहेत, परंतु त्या ठिकाणी काय झालेलं आहे की दहा पटापेक्षा कमी असलेल्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट बेसिस शिक्षक भरले जात आहेत, परंतु उच्च गुणवत्ता सिद्ध केलेल्या लोकांना त्या ठिकाणी संधी मिळत नाहीये.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे हा विरोधाभास देखील न समजण्यासारखा आहे की जर त्या शिक्षकाला शिक्षकाला एकशे चाळीस मार्क्स असतील आणि तो त्याच्या जिल्ह्यामध्ये लागण्यासाठी तो इलिजिबल असेल आणि तरी देखील त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट बेसिस वरती त्या ठिकाणी जागा भरली जाते आणि त्या शिक्षकाला सांगितलं जातं की या जिल्ह्यामध्ये जागा नाही आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आता कोल्हापूर सारख्या जिल्ह्यामध्ये एक ते पाचला डायरेक्ट झिरो जागा दाखवलेल्या आहेत आणि सगळ्या जागा कॉन्ट्रॅक्ट बेसिस आणि इतर गोष्टींसाठी वळवलेल्या आहेत.
हम्म. हम्म.
मग त्या शिक्षकानं नऊ महिन्या अगोदर गुणवत्ता सिद्ध करून देखील जर त्याला जागा भेटत नसेल तर याच्यावरती जो अन्याय होतोय त्या अन्यायाला वाचा कोण फोडणार, त्याला जबाबदार कोण?
अच्छा.
जबाबदारी तर कोणच घेत नाही त्या शिक्षकांची. आणि शिक्षण शिक्षणासारख्या क्षेत्रामध्ये किंवा अशा याच्यामध्ये जर असा अन्याय शिक्षकावरती होत असेल तर मग बाकी मार्क्स असणारा शिक्षक असेल आणि त्याला अजूनही नियुक्ती भेटलेली नसेल तर त्या ठिकाणी डायरेक्ट आता जागा झिरो दाखवलेल्या आहेत आणि तो शिक्षक त्या जिल्ह्यामध्ये चांगले मार्क्स असून देखील तो स्वजिल्ह्यामध्ये लागू शकत नाहीये.
हम्म.
तर मग त्या शिक्षकाचं जे नुकसान होतं याला जबाबदार कोण?
अच्छा.
म्हणजे तुम्हाला उच्च गुणवत्ता धारकांना घेणं महत्वाचं आहे की त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट बेसिस वरती एखादा फक्त डीएड आणि बीएड करणारा व्यक्ती घेणं उचित वाटतंय, ह्या तर प्रशासनाने याच्यावरती विचार करावा.
म्हणजे तुमची आत्ता नेमकी मागणी जी आहे ती सेकंड फेज लवकरात लवकर सुरू करून त्यातल्या जागा ज्या आहेत त्या ठिकाणी तुम्हाला समायोजन त्या ठिकाणी देण्यात यावं, अशा पद्धतीची भूमिका तुम्ही घेतलेली आहे.
नाही, आमची मागणी अशी आहे सर सर की आता आम्हाला आस्थापना बदलून नियुक्ती देण्यात यावी आणि ज्याला ज्याचे मार्क्स आहेत, गुण आहेत, गुणवत्ता सिद्ध केलेली आहे आम्ही, त्या पद्धतीने मेरिटनुसार भरती व्हावी.
हम्म. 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 हा तेच म्हणजे आता तुम्हाला जे समायोजन होणार आहे ते दुसऱ्या टप्प्यातली जी काही आता भरती होणार आहे त्यामध्येच तुम्हाला समायोजन दिलं जाणार ना, का अगोदर दिलं जाईल?
नाही नाही दुसऱ्या टप्प्याचा काही प्रश्न नाहीये सर, तो विषय फार म्हणजे याच्यापेक्षा वेगळा आहे.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
पण त्याच्यासाठी अजून टॅब ओपन होणं आणि सगळ्या गोष्टी, तो विषय वेगळा आहे. हा फक्त कोर्ट केसेस असल्यामुळे इतर ठिकाणी या लोकांना, कारण किती दिवस तुम्ही या लोकांना थांबवून ठेवणार नाही का?
बिलकुल बिलकुल. आता गेल्या तेरा दिवसांपासून तुमचं उपोषण सुरू आहे, अद्यापही कोणताही निर्णय जो आहे तो प्रशासनाने घेतलेला नाहीये. इथून पुढची भूमिका नेमकी तुमची काय असणार आहे?
आता तेरा दिवस तेरा दिवस आता आज तेरावा दिवस आहे, उद्या पुन्हा चौदा दिवस पंधरा दिवस, आम्ही अजूनही दोन दिवस वाट बघू, तीन दिवस प्रशासनाकडनं काही आपल्याला ग्रीन सिग्नल नाही भेटले किंवा काही कार्यवाही नाही झाली या सगळ्या गोष्टींवरती, म्हणजे त्यांनी लेखी पत्र दिलेलं आहे त्याच्यावरती त्यांनी ठाम राहावं आणि त्याच्यावरतीच कार्यवाही पटकन व्हावी अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे. आणि ती जर होताना दिसत नसेल तर मग शेवटी ह्या पाचशे पंचवीस जी मुलं जी आहेत त्यांनी समायोजनाचा फॉर्म भरला, त्यांच्याकडे आमरण उपोषण असेल, जलत्याग आंदोलन असेल, अशा पद्धतीचे मग नाईलाजास्तव मार्ग अवलंबावे लागतील लोकांना.
हम्म.
आणि हे मार्ग अवलंबण्यासाठी प्रशासन त्यांना भाग पडतंय ना एक प्रकार.
अच्छा अच्छा.
मुलं स्वतःहून करत नाहीयेत. आता तेरा चौदा दिवसापासून जर तुम्ही दखलच घेतली नाही तर त्यांच्याकडे पर्याय काय शिल्लक राहतो?
हम्म.
आणि अगदी शांततेच्या मार्गाने, संवैधानिक मार्गाने मुलं आजपर्यंत चार महिने झाले फुटपाथवर तुमच्या दारात बसलेले आहेत.
बिलकुल. हम्म. अच्छा. नक्कीच या ठिकाणी आपण पाहिलं गेल्या तेरा दिवसांपासून रयतमध्ये शिफारस पात्र उमेदवारांचं उपोषण सुरू आहे. याची कोणत्याही प्रकारची दखल प्रशासनाने घेतली नाही. खरं तर हे संपूर्ण उमेदवार जे आहेत ते मेरिटचे उमेदवार आहेत, त्यांनी स्वतःची गुणवत्ता सिद्ध केलेली आहे, मात्र अद्यापही त्यांना नियुक्त्या मिळालेल्या नाहीत. यासाठी वेळोवेळी त्यांनी टप्प्याटप्प्यानं आंदोलनं केलेली आहेत, तरीही त्याची दखल प्रशासनाने घेतलेली नाही. जर या चार पाच दिवसात प्रशासनाने दखल नाही घेतली तर मात्र अन्नत्याग आंदोलन असेल किंवा आमरण उपोषण असेल अशा पद्धतीचे भूमिका घेऊन त्या ठिकाणी आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल, अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी जे उपोषणाला बसलेले आहेत त्यांच्या वतीने विलास नाईक सर यांनी आपली भूमिका जी आहे ती स्पष्ट केलेली आहे. मात्र त्यांचं समायोजन जे पाचशे पंचवीस उमेदवारांनी जी समायोजनाची मागणी केलेली आहे त्या समायोजनाचा कोणताही परिणाम जी दुसऱ्या टप्प्यातली शिक्षक भरती होणार आहे त्याच्यावर कोणताही परिणाम होणार नाही. त्यामुळे जी काही चर्चा सुरू आहे की रयतचे जर समायोजन इकडे झालं तर जागा कमी येतील, अशा पद्धतीचा कोणतेही त्या ठिकाणी जो प्रकार आहे तो होणार नाहीये. त्यामुळं जे दुसऱ्या टप्प्याची शिक्षक भरतीची वाट पाहतायत त्यांनी सुद्धा याची काळजी करण्याची आवश्यकता नाही, त्यांनी निश्चिंत राहावं. रयत उमेदवारांचा त्यांच्या कोणत्याही प्रकारच्या भरतीवर परिणाम होणार नाही, अशाही प्रकारची भूमिका त्यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे. यानंतर प्रशासन नेमकं काय पावलं उचलणार आहे, मंत्रिमंडळ विस्तार झाल्यानंतर शिक्षण मंत्री कोण होणार आहे, त्यानंतर शिक्षण मंत्री या प्रकरणामध्ये लक्ष घालून लवकरात लवकर या उमेदवारांना न्याय देणार का, हे सुद्धा पाहणं तितकंच महत्वाचं असणार आहे. वेळ झालेली इथंच थांबण्याची, पुन्हा भेटूयात नवीन मुलाखतीसोबत. तोपर्यंत थांबूयात. धन्यवाद सर. तुमचे तुमचे खूप खूप धन्यवाद तुम्ही संवाद साधल्याबद्दल.
धन्यवाद सर, thank you.